सातारा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज एक सुंदर म्युझियम आहे. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास अलाउड नाहीये. हे म्युझियम मी बाहेरून कसं आहे ते दाखवतोय आणि म्युझियमबद्दलची माहिती मी या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे.
सातारा शहरामध्ये मुख्य एस टी स्टँडच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज नावाचे एक सुंदर असे म्युझियम आहे. हे म्युझियम उघडण्याची वेळ सकाळी दहा ते पाच आहे. सोमवारी हे संग्रहालय बंद राहील. शालेय विद्यार्थ्यांसाठी एक रुपया, कॉलेज विद्यार्थ्यांसाठी पाच रुपये आणि प्रौढ व्यक्तींसाठी दहा रुपये इतके तिकीट आहे. एकोणीसशे सहासष्ट साली संग्रहालय उभारणीला मुहूर्त झाला. एकोणीसशे सत्तर साली बांधकाम पूर्ण होऊन छत्रपती सुमित्राराजे भोसले व तत्कालीन गृहमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झाले. हे संग्रहालय बघताना सोळाव्या व सतराव्या शतकातील संस्कृतीचे दर्शन घडते. संग्रहालयामध्ये प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या वस्तूंनुसार मुख्य चार विभागांमध्ये आहेत. शस्त्र विभाग, कोरीव काम विभाग, चित्रदालन व शस्त्रदालन. प्रदर्शनामध्ये दिसणारी प्रत्येक वस्तू छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे उत्तराधिकारी व मराठा साम्राज्याचा इतिहास सांगते. तलवारी, भाले, बंदुका, तोफा, खंजीर, गुप्ती, चिलखत, अंगरखे, पगड्या, फेटे, तांब्याची भांडी, वस्त्रे, नाणी, भित्तिचित्रे असा ऐतिहासिक ठेवा आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळेल. सदरचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.